दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल प्रभावी कार्यक्रम करीत होते. मात्र केंद्र सरकारवर टीका केली म्हणून त्यांना तुरुंगात टाकलं. सध्या देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालू आहे. ही हुकुमशाही आपली लोकशाही उद्ध्वस्त करेल, त्याला उत्तर द्यावं लागेल, असा निर्धार राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. ते आज दुपारी छत्रपती संभाजीनगर येथील सभेत दुपारी एक वाजता महाविकास आघाडीकडून औरंगाबाद लोकसभेसाठी चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. खैरे यांच्या प्रचारासाठी आज महाविकास आघाडीच्या सभेत ते बोलत होते.
आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही, जनावरांना चारे नाही, दुष्काळाचं संकट आहे, ते इथं आहे, पश्चिम maharashtra त अनेक ठिकाणी आहे. जबाबदारी असते सरकारची की दुष्काळासारखं संकट आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्यातून बाहेर काढायच्या बाजूला मोसंबीची पिकं जळत होती. आम्ही लोकांनी पंचवीस हजार रुपये एका शाळेला पाणी घालण्याच्यासाठी दिले आणि बागा वाचवल्या. शेवटी संकटात माणूस असतो, कष्टाने बाग केली, त्या बागेवर अवलंबून राहिलं आणि ती बाग पाणी नाही म्हणून जळून गेली. त्या शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्या शेतकऱ्याला योग्य रस्त्यावर आणण्याच्यासाठी आपल्या हातातली सत्ता ही वापरायची हे सूत्र राज्यकर्त्यांनी करायचं असतं. पण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची यत्किंचित सुद्धा खात्री नाही, त्यांना चिंता नाही. आणि म्हणून शेतकरी असेल, बेकार तरुण असेल, महागाईचा प्रश्न असेल, या सर्व प्रत्येक प्रश्नावर आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. मग सत्ता वापरतात कशासाठी? हे सत्ता वापरतात सत्तेचा गैरवापर करण्यासाठी. आज हा देश स्वतंत्र देश आहे, माणसाला अधिकार आहे. आज आम्ही बघतो की या अधिकारावर गदा यायला लागली, मूलभूत अधिकार संकटात आहे. याचा अर्थ आज उद्या संसदीय लोकशाही संकटात येईल आणि त्याची उदाहरणं द्यायची. आणि त्या मुख्यमंत्र्यांनी मोदी सरकारवर टीका केली, काही मागण्या केल्या, त्या मागण्या मोदी सरकार पूर्ण करत नाही.
झारखंडच्या तुरुंगामध्ये मुख्यमंत्र्यांना एक वर्ष झालं तुरुंगात टाकलं. देशाची राजधानी दिल्ली आणि त्यांनी एकदा केंद्र सरकारवर टीका केली तर आज त्या केजरीवालला तुरुंगात टाकलेले आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री तुरुंगात, अन्य राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगात, पश्चिम बंगालचे मंत्री तुरुंगात, पंजाबचे मुख्यमंत्री तुरुंगात. शेवटी निर्वाचित झालेले लोकांचे प्रतिनिधी त्याची धोरणं ही योग्य रीतीनं राबवण्याच्यासाठी प्रयत्न करत असतील आणि ते करत असताना केंद्राचं सहाय्य होत असेल तर त्या केंद्राच्याकडं टीका टिप्पणी केली तर या मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना तुरुंगात टाकण्याचं काम जे राज्यकर्ते करतात, याचा अर्थ स्वच्छ आहे की हे राज्यकर्ते या देशाला हुकुमशाहीच्या रस्त्याने देत आहेत आणि ती हुकुमशाही तुमची माझी लोकशाही उद्ध्वस्त करेल, तुमचा माझा अधिकार हा उद्ध्वस्त करेल. आणि म्हणून हाच निकाल आपल्याला घ्यायचा. आता अनेक तास या ठिकाणी बसतात, मी काही जास्त वेळ घेणार नाही, पण लोकशाहीवरचं संकट, घटनेवरचं संकट आणि सामान्य माणसाच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका ही स्थिती जर या ठिकाणी असेल तर त्याला उत्तर द्यावं लागेल. आणि ते उत्तर द्यायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांचा शंभर टक्के पराभव करणं आणि या मतदारसंघामध्ये का.